नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण वर्धा जिल्ह्यातील देवळी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या देवळी विधानसभा मतदारसंघात वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुका आणि वर्धा तालुक्यातील अंजी, सेवाग्राम, वायगाव, वायफड आणि हिंगणघाट तालुक्यातील कानगाव आणि अलीपूर या महसूल मंडळाचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या देवळी विधानसभा मतदारसंघाला 45 क्रमांक दिलेला आहे. या वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये आपण ॲरोच्या माध्यमातून हा देवळी विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. अगदी दक्षिणेकडे असल्याचा हा भौगोलिकदृष्ट्या देवळी विधानसभा मतदारसंघ ह्या नकाशामध्ये दिसत आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या देवळी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार रणजित कांबळे हे विजयी झाले होते. त्यांना 75,345 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार राजेश बकाने यांना 39,541 मते मिळाली होती. अशा प्रकारे 35,804 मताच्या मताधिक्याने रणजित कांबळे काँग्रेसचे उमेदवार या देवळी विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. तर राजेश बकाने हे सध्या भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत ते युतीचे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. तर काँग्रेसकडून आघाडीकडून पुन्हा रणजित कांबळे यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. आता 2014 आणि 2019 या दोन विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. त्यांनी सर्वांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप, शिवसेना यांची युती होती. हा प्रमुख बदल या दोन निवडणुकांमध्ये असल्याचं आपल्याला दिसून येते. आता 2014च्या विधानसभा निवडणुकीत रणजित कांबळे हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते, काँग्रेसचे उमेदवार, आणि तेव्हा त्यांनी भाजपचे उमेदवार सुरेश वाघमारे यांचा पराभव केला होता. तर बहुजन समाज पक्षाचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार चौथ्या क्रमांकाची मते मिळालेली आपल्याला इथं दिसून येते. म्हणजे काँग्रेसची मते जरी समजा आघाडीची काही कमी झाली असली तरी ती मोठ्या प्रमाणावरती नव्हती, हे या निवडणुकीच्या आकडेवारीवरून दिसून येते. 2019ला पुन्हा काँग्रेसचे रणजित कांबळे हेच विजयी झाले होते आणि मताधिक्य 2014च्या तुलनेत रणजित कांबळे यांचं वाढलेलं दिसून येतंय, कारण 2014ला आघाडी नसल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी देखील काही मते घेतलेली दिसून येतात. जवळपास 1000च्या मताधिक्याने 2014च्या विधानसभा निवडणुकीत रणजित कांबळे हे विजयी झाले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत युतीकडून ही जागा शिवसेनेला सुटली होती. शिवसेनेच्या उमेदवाराने 40,000च्या जवळपास, 30,000च्या जवळपास मते घेतलेली दिसून येतात आणि मताधिक्य देखील रणजित कांबळे यांचं वाढलेलं दिसून येतंय. यावरूनच 2024च्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजेश बकाने हे भाजपचे उमेदवार असतील तर साहजिकच या दोन्ही उमेदवारामध्ये, काँग्रेस आणि भाजपच्या उमेदवारामध्ये चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. परंतु रणजित कांबळे हेच विजयी होण्याची शक्यता आहे, कारण त्यांचं मताधिक्य 2019च्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती असल्याचं आपल्याला इथं दिसून येतंय. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.